या मंडळी, गरम गरम अप्पे खायला. आज केचप सोबतच खाणार आहे, चटणी नाही बनवली. आणि आजकाल माझे अप्पे एकदम परफेक्ट होतात, मस्त झालेत, एकदम क्रिस्पी असे बनवलेले आहेत. प्रीत गेला सकाळीच ड्युटीला, त्याच्यामुळे मी आता एकटीच आहे नाश्ता करण्यासाठी. त्याला सुद्धा डब्यामध्ये दिले होते, तर आता मी गरम गरम बनवून खाते. तर या, मस्त अप्पे आहेत गरम गरम. परफेक्ट. कधी कधी माझंच मला विश्वास बसत नाही की एवढं चांगलं मी कसं काय बनवू शकते, पण फायनली अप्पे यायला लागले. आधी मी बनवायचे पण एखाद तरी चिकटायचंच त्याला, म्हणून मी कंटाळा करायचे. तव्याला चिकटलं की मला जाम वेगळं वाटतं. आता एक सुद्धा अप्पा त्या पॅनला चिकटत नाही, त्यामुळं सगळे एकदम परफेक्ट निघतात. त्यामुळे खायला पण मजा वाटते आणि बनवायला सुद्धा मजा येते. आणि इन्स्टंट रेसिपी आहे, काय करायचं पण नाही. रवा, कांदा, टोमॅटो, दही टाकून मिक्स करायचं आणि टाकायचं अप्प्यांच्या साच्यामध्ये, झालं. आता या मी खाऊन घेते, मग बोलते. चला भांडी लावते आणि थोडीशी बेसिंगमध्ये भांडी आहेत डब्याची, नाश्त्याची, ती घासून घेते. आणि कपडेसुद्धा लावले होते बाहेर मी, पण पाऊस येतोय, म्हणजे लावले की पाऊस पडतोय असं होते, मग परत काढले परत लावले, असं 2 वेळा झालेले आहे. मग आता शेवटी आतमध्येच लावले आणि आता मस्त कडक ऊन पडले. आता मी बाहेर अजिबात कपडे लावत नाही, ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे. मला वाटतं सुकतीन काय, पण लगेच पाऊस येतोय. तसे ढग आलेलेच आहेत म्हणून मी नाही लावत आता, सगळे आतमध्येच कपडे लावलेत. तर चला भांडी घासून घेते. Welcome. तिला सोडलीस काय?
तिला क्लासला सोडलं.
तिला सांगितलं तिकडे आलंय म्हणून?
सांगितलंय.
सांगितलं? बरं, येतो प्रीत पण आत्ताच आला कामावरून.
हो काय?
घेते, पण त्याला पाणी तापत ठेवलंय. अरे काय आम्हाला सरप्राईज भेटतायत असे, मला बोललेत पण नाही येताय म्हणून. दीदी आली, दीदी आली ना म्हणून. या या, तरी मी तुला बोलले येतेस का, तर नाही बोलली. आणि आता अचानक आली. आम्ही चहा प्यायलाच बसलेलो, म्हणलं पप्पा आले आता चहा प्यायला.
हॅलो. <laughs> हे बघ हसतोय.
चल चहा वाढवायला लागेल आम्हाला.
हे घ्या, खाऊ घ्या.
चहा वाढवा.
इकडे वडापाव आलेला दिसतोय ना,
बापरे,
हा.
समजलं मला.
ओवीला पण, ओवीला पण.
ओवीला पण काय?
ओवी गेली क्लासला.
आमची समज झाली, ओवी पण येईल. नाही ओवी.
नाही, आता आम्ही पण चहा घ्यायलाच बसलेलो का तुम्ही आलात.
बरोबर.
या चहा ठेवतो, तुझ्यासाठीच काढलाय तो पेरू, तो बघ.
पेरू पण काढला.
हे ओवीला पण आहे, समोसा आहे त्याच्यात. हे ओवी, हा ओवीचे.
ते ओवीचे काढून ठेवते मी. ताट घे जा.
हा, जा, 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 जा.
ताट आमचं.
चालू नको मला आता.
नाही ना, चहा बनवते मी.
नाही नाही, मला नंतर.
जा चालतच वाडा फक्त, दुसरं काय नको.
वडापाव पार्टी आलेली आहे परत घरामध्ये, सगळी हौशी वडापाव खाण्यासाठी. नाही चला मग तर काय आता आणलाय मग खायलाच पाहिजे ना.
आता भाजीशी कमी जेवतात ना माणसं.
मग काय तरी काल प्रीतनी मला, काल नाही परवा आणलेला प्रीती, मी त्याला बोललो की आता वडापाव मी जास्त खात नाही, एकच, आणि आता तुम्ही लगेच घेऊन आलात.
आता तुम्ही आता मग आई काहीतरी खायला पाहिजे ना, म्हणून मग घेऊन आले.
भाजीला दे.
नको ओवीला ठेव ना, हाय ना वडा.
तीन आहेत तेवढे नको, एक काढते मी.
मला वडापाव हवाय.
तिला दोन देऊ बाबा.
प्रीत तू
समोसा.
वडापाव खातो. हा समोसा घे ना, चालेल.
चालेल, ठीक आहे चालेल.
प्रीतला समोसा दे मग.
तर दीदी आज इकडे आली का तर तिला ज्वेलरी हवी होती जरा मॅचिंग, तर ती न्यायला आली होती. आणि आमचं दोघींचं असं आहे की आम्ही एकमेकींचं एक्सचेंज करतो, कारण का तिचं ब्लाऊज मला परफेक्ट होतं, माझं तिला परफेक्ट होतं, त्याच्यामुळं आमच्या दोघींच्या साड्या पण एक्सचेंज होतात. तर तिला ज्वेलरी हवी होती एका साडीवर मॅचिंग, तर ते बघायला आली होती. आणि अचानक आई पप्पा सुद्धा आले, त्यांनी सरप्राईज दिला आम्हाला. कोणता आवडतोय? हा पण चांगला आहे ना, डायमंडचा असा साडीवर मॅचिंग.
आपण चांगलं आहे डायमंडचा.
आणि हा एक तिने काढलाय. मी दादरला वगैरे किंवा क्रॉफर्डला वगैरे गेले तर घेऊन येते, मला आवडते ज्वेलरी. तर तिची साडीसुद्धा पिंक कलरचीच आहे, तर तिने हा एक काढलाय मोतीचा, छान वाटतोय. आणि त्याचे असे कानातले पण असेच आहेत दीदी सेम, ते कुठेतरी असेल का, माझं सगळं असं मिक्स आहे, असतील कुठेतरी, तर मला दुसरा बॉक्स शोधावा लागेल.
हा मी तेच बघते कुठं आहे
सगळं मिक्स झालंय माझं. हे पण बघ कसले काय काय आणलेत, मी घालत नाही काय नाही, ते पण छान आहे.
हे बघ.
असं दुसरा कुठं गायब असेल बघ.
तेच मी बघते
<laughs> माझं सगळं एक आहे तर एक दुसरीकडे आहे, आहे ना.
आहे.
छान वाटतात हे.
चांगले वाटतं, पण त्याच्यामधले सांगू थोडेसे गेलेले आहेत ना.
ह्याच्यात अरे ते खूप जुनं आहे ना, ते कधी वापरतोय ते बघायला लागेल मला.
मग असे आहेत काय हो असं त्या याच्यात आहेत
थांब हे सगळं काढते मी.
मोठी मोठी गेली
मोती मोती हे बघ, हे पण एक होतं, अजिबात घातलंच नाही, नुसतं घेतलेलं. हा बघ, हा एक आहे, हा अमेझॉन वरून घेतला होता मी.
तो हा काय
हा पण हा घातलाच नाही मी अजिबात. हा पण मस्त वाटते एक सिंपल साडीवर.
हा पण
बघू भेटले ना, असे बघायला छान वाटतात ना ते.
मिळाले
आणि याच्यावर जास्त कनेक्ट सिंपल असं मंगळसूत्र घातलं की छान वाटेल साडीवर.
मंगळसूत्र चांगलं वाटतं.
तो एक घे अजून, माझ्याकडे एवढंच आहे, जास्त पण नाही काय, पण सगळं मिक्स आहे चटरपटर. हा एक, हा पण छान होता, त्याच्यामध्ये पण हलका पिंक कलर आहे.
है ना, असं फेस्टिवल वाईब सारखं आहे. हा पण छान आहे बघ.
हा घातलेला एकदम
हा घातलेला ना आपण साडीवरच काहीतरी मॅचिंग असं केलं होतं.
साडीवर.
त्याचे हे कानातले आहेत. हे सुद्धा मी ॲमेझॉनवरूनच घेतलं होतं. यांची लिंक मी टाकीन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. बहुतेक मी ॲमेझॉनवरूनच घेतलेले आहेत. हा सुद्धा आहे ना, तो सुद्धा मी ॲमेझॉनवरूनच घेतला होता. आता बसलोय जरा गप्पा करत, कारण की दीदीला आता जायचं आहे ओवीला आणण्यासाठी. म्हणजे ओवीला ती ट्युशनला सोडून आले, आता तिचा क्लास सुटेल 5 वाजता, मग ती जाईल. ती पटकन आली इकडे, आई पण आलेली आहे पटकन. आता हे दोघं पण जाते ना पटकन.
आम्हाला वेळ नाही लागणार, 10 मिनिटाचा रस्ता.
<laughs> 10 मिनिटाचा रस्ता, आले काय आणि गेले काय असं. तर दीदी चालेल तिच्या मैत्रिणींसोबत थोडं फिरायला, त्यामुळे तिने थोड्या वस्तू हव्या होत्या तर त्या घ्यायला आले होते. आणि आमचं दोघींचं असं आहे की आमचं वजन पण सेम आहे, सगळं सेम आहे, त्यामुळे आम्ही आलटी पलटी कपडे घालतो. मला दीदीचा ड्रेस पाहिजे, ओढणीवाला ड्रेस पाहिजे, हे नाही दीदीचे कपडे जाम घालायचे आधी.
माहिती आहे.
चला गप्पा करतो थोडा वेळ आहेत तर नंतर जातीन पटकन, ते निघतीन, संध्याकाळ होईल लगेच. तुला पपई द्यायचं आहे ना मला?
पहिले
पपई आणि पेरू झाले ते काढायचे आहेत मला. थांब बरं आठवण आली मला, एक एक आठवते. म्हणजे आता बोलायला काय नाही भेटणार असं झालं. 15 मिनिटच,
35 झाले, 4:35, 5ला सुटेल क्लास.
15 मिनिटं राहिलीत फक्त. चला.
चला चला.
आणि आता मला बाहेर जायचं होतं आणि आता नेमकाच पाऊस आलेला आहे, आता कसं काय काढणार. <laughs> तरी मला प्रीत बोलते लवकर काढायला पाहिजे. आता पाऊस हा थांबेल, बघूया. पपई आहेत झालेली बऱ्यापैकी, झाडावरच पिकवलंय, काढलं नाही आम्ही त्याला, कारण की झाडावर पिकलेले जरा गोड लागतात म्हणून. पाऊस थांबण्याची वाट बघतोय.
हम्म.
चिकट आहे, सावकाश. हा ओके बाबा, डोळे खाली करा, चिकुडल.
बोल तुझं.
अहो उभे राहिले असते त्याच्यामुळे.
हा ओके दीदी घे ग,
काय थांब थांब, मी घेते. थांब घेते मी.
हा दुसरं पण टाकतो.
उद्याला होईल तो.
हा घे, हा बी नाही.
सावकाश, पाय घट्ट टाका तुम्ही, सावकाश, आम्ही बघतच नाही.
तुम्ही बघू नका त्याच्यात.
<laughs> आणि आता प्रीत कापणार आहे फणस.
दुसरं दिसतंय.
प्रीतच्या आईने पाठवला होता, म्हणजे दिला होता फणस. पाठीमागे आहे ना झाड,
हा, काय काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
काय म्हणतात त्याला, जॅकफ्रूट.
जॅकफ्रूट.
पिकलाय मस्त, वास येत होता, बघूया कसा निघतोय तो. घरचा आहे फणस. काय रे तू कापायचंस का आधी?
बघून बघून सगळं जमतं. तू कशी जेवण बनवायला शिकलीस?
हा हा हा.
एकदम परफेक्ट.
अरे वा, परफेक्ट, मस्त आहे, चांगलं आहे, गरे निघतील मस्त.
बरे खायला बरे. चला मी कापतो आता.
<laughs> प्रीत पण तू भारी जोक करतोस, सगळ्यांना आवडतात.
<laughs>
<laughs> एक ताई बोललेली वडापावचा प्रीतनी जोक मस्तच केला.
मग
वडापावरून प्रीतला खूप सारे जोक येतात हे ना.
मग आवडीचा ना.
वास, हे वास मस्त आला.
दीदी आली होती, दीदीला दिला असतास.
अरे पण दीदीला उशीर होत ना, ओवीचं स्कूल सॉरी ट्युशन क्लास सुटला असता ना, ती परत थांबली असती, म्हणून दीदी लगेच गेली. तिला पण देऊ पार्सल. तर गरा खूप मस्त आहे, गोड आहे गरा. तर आई तुम्ही ब्लॉग बघत असाल तर thank you. मस्त आहे, एकदम गोड आहे. आणि चिकट पण नाही आहे, मस्त आहे. प्रीतच्या घराच्या पाठीमागे ह्याचं झाड आहे. तर प्रीत गेला होता ना आत्ताच, तर तेव्हा आईने पाठवून दिला त्याच्यासोबत. थोडा कच्चा होता, आता पिकट ठेवला होता, आता परफेक्ट झाला. आपल्या घरचं फळ खाल्ल्यानंतर एकदम मजा वाटते ना, गोड आहे ते पण. ते सगळे काढतात, मी इकडे खाते.
संकूची जेवणाची तयारी सुरू झालेली आहे.
या
आज काय जेवायला बनवतेस?
आज फ्लॉवर आणि बटाट्याची भाजी, फ्लॉवर बटाट बनवते. आणि आई आली होती ना, तर आईनी बिरडा आणलं होतं थोडंसं, तिने भाजी केली होती, बिरड्यामध्ये शिराळा टाकलेला आहे, तर ती थोडी भाजी आणलेली आहे, कारण की आजकाल प्रीत बिरडा खायला लागलेला आहे, पण आंबट गोड आहे ती, म्हणून ती दिली.
बिरडा.
मग जास्त काय करणार नाही, थोडीशी भाजी करते. आणि हे बघ आईने दिलेत वाल.
हे वालाच्या शेंगांमधून निघालेले वाल.
आता आजकाल भाजी खातो ना, मग थोडेसे तिने दिले. आता पटकन बनवते, भाजी बनवते आणि भात की झालं है ना. तसं पण आता वडापाव खाल्लेला आहे, गरा खाल्लेला आहे, त्याच्यामुळे पोट ऑलमोस्ट.
आता किती वजन वाढवतेस बघ, आणि म्हणते मी डाएटवर आहे, आज दुपारी जेवले नाही वगैरे वगैरे.
पण भूक तर लागते ना रात्रीची. रात्री मला भात खाल्ल्याशिवाय अजिबात झोप <laughs> पण मला रात्री भात खाल्ल्याशिवाय झोप येत नाही, हे तुला सुद्धा माहिती
म्हणजे डाएटमध्ये वडापाव खायचा का? आणि त्यात एक समोसा पण गेलाय, म्हणजे आज जेवणार खूप कमी तू.
है ना. हे तुझ्यासाठी बनवते, माझ्यासाठी नाही.
<laughs>